तुम्हाला खऱ्या अर्थाने झणझणीत, खमंग आणि पारंपरिक मिसळीची चव घ्यायची आहे? मग ही रेसिपी खास तुमच्यासाठी. हॉटेलमध्ये मिळणाऱ्या मिसळीपेक्षा चवदार, अगदी खमंग वाटण, मस्त बटाट्याची भाजी आणि तोंडाला पाणी आणणारी तरी. Kolhapuri misal असो, puneri misal, नाशिकची चमचमीत मिसळ किंवा मुंबईची खास कट मिसळ, प्रत्येक भागात मिसळीची खासियत वेगळी, पण तिची ओळख मात्र एकच, झणझणीत, खमंग आणि तृप्त करणारी. आज आपण तयार करणार आहोत अशीच मसालेदार, रंगतदार आणि चमचमीत मिसळ, जी एकदा चाखली की तिच्या चवीची आठवण राहिल्याशिवाय राहणार नाही. योग्य प्रमाणात भाजलेले मसाले आणि मिसळीच्या रस्स्याचा उत्तम तडका या सगळ्यांची सांगड घालून तयार होणारी ही रेसिपी नक्की करून पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी अशाच खास रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मिसळीसाठी लागणारा सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे मटकी. तर इथे मी मटकी रात्रभर भिजत ठेवली होती आणि ती आता उकडून घेतली आहे. वाटण तयार करण्यासाठी सगळ्यात आधी आपण कांदे आणि सुकं खोबरं भाजून घेऊ. तर त्यासाठी कांद्याला मध्ये चिरा पाडून घ्यायच्या आणि खोबऱ्याचे मध्यम आकारी तुकडे करून घ्यायचे. सगळ्या बाजूनी कांदा आणि सुकं खोबरं व्यवस्थित भाजून घ्यायचंय. सगळं नीट भाजून झालं की त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, कारण आपल्याला या सर्व गोष्टी मिक्सरमध्ये लावून पेस्ट करून घ्यायची आहे. तर आता एका मिक्सरच्या भांड्यात भाजलेलं सुकं खोबरं आणि कांदा घालून घ्यायचा आहे आणि थोडंसं पाणी घालून याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. स्पेशल मसाला बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 चमचे धने, 1 मसाला वेलची, अर्धा चमचा खसखस, 8 ते 10 काळी मिरी, 5-6 लवंग, 1 चमचा जिरं, 2 दालचिनीचे तुकडे आणि 4 वेलच्या. तरी बनवण्यासाठी एका कढईत 3 मोठे चमचे तेल घालून घ्यायचंय. आता यामध्ये घालायचंय 1 छोटा चमचा जिरं, 2 बारीक चिरलेले कांदे, 1 चमचा आले लसूण पेस्ट, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा घरगुती मालवणी मसाला, 2.5 चमचे आपण तयार केलेला गरम मसाला. आता यामध्ये आपण तयार केलेलं वाटण घालून घेऊ. मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. आता यामध्ये 1.5 चमचा मीठ घालून घ्यायचंय आणि सगळं पुन्हा एकदा नीट परतवून घ्यायचंय. आता यावर झाकण घालून थोड्या वेळासाठी शिजू द्या. जोपर्यंत याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे असंच शिजत ठेवायचंय. साधारण 10 मिनिटं तरी शिजू द्यायचंय. 10 मिनिटांनंतर आपण यामध्ये पाणी घालून घेऊ. जितकी पातळ तरी हवी असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. मी इथे राहिलेलं वाटण आणि मटकी शिजवलेल्या भांड्यात पाणी घालून यामध्ये तेच ॲड करून घेतलंय. सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालून घ्या आणि आपली तरी बनवून आता तयार आहे. आता आपण मटकीची उसळ बनवून घेऊ. तर त्यासाठी एका कढईत 2 मोठे चमचे तेल घालून घ्यायचंय, 1 छोटा चमचा जिरं, 7 ते 8 कढीपत्ते, 1 छोटा बारीक चिरलेला कांदा, 1 चमचा आले लसूण पेस्ट, 1 छोटा चमचा काश्मीरी मिरची पावडर, 2 चमचे गरम मसाला, 1 चमचा घरगुती मालवणी मसाला आणि आता यामध्ये उकडलेली मटकी घालून घेऊ. आता आपलं हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे, 1 चमचा मीठ घालायचं. सगळ्यात शेवटी कोथिंबीर घाला आणि आपली मटकीची उसळ आता तयार आहे. आता बटाट्याची भाजी बनवण्यासाठी एका पॅनमध्ये 2 मोठे चमचे तेल घालून घ्यायचंय, 2 छोटे चमचे राई, 1 छोटा चमचा जिरं, थोडासा कढीपत्ता, 4 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, 2 उभे चिरलेले कांदे, अर्धा चमचा आले लसूण पेस्ट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा मीठ, उकडलेले बटाटे घालून घेऊ. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि आपली बटाट्याची भाजी आता तयार आहे. गरमागरम मिसळ पाव सर्व करा आणि त्याचा आस्वाद घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुन्हा अजून अशाच खास रेसिपींसोबत. धन्यवाद.